मंडळी, काही दिवसापासून प्रदर्शित झालेल्या चित्रपटामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज मराठा साम्राज्याची इतिहासाची नव्याने उजळणी सुरू झाली. त्यावरून काही वादविवादही होत आहे. नवनवे तर्क मांडले जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्य जिंकण्याच्या इराद्याने दक्षिणेतून आलेला औरंगजेब बादशाह छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हाल हाल करून केलेली हत्या हे या चित्रपटाच्या माध्यमातून पडद्यावर पाहून शिवप्रेमी भावूक होत आहेत. त्यांच्या मनात mughal आणि औरंगजेबाबद्दल संतापाची भावना निर्माण होत आहे. तर अशा या क्रूर कर्मा औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मराठ्यांनी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कसं गाडलं, त्याच्या मृत्यूनंतर mughal samrajya आणि त्यांच्या वंशाचं काय झालं, त्यांचे वंशज सध्या अस्तित्वात आहेत का आणि ते काय करतायत याबाबतही विविध माध्यमातून उत्सुकतेने जाणून घेतलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर इतिहासातील काही प्रश्नांचा घेतलेला आढावा या व्हिडिओत सांगणार आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता आपण इतिहासात जाणार आहोत. तर मंडळी, शिवछत्रपतींनी स्थापन केलेलं स्वराज्य आणि शिवपुत्र संभाजीराजे यांच्यावर वाकडी नजर टाकणाऱ्या औरंगजेबाची महाराष्ट्राच्या इतिहासात क्रूर कर्मा खल पुरुष म्हणूनच कायमची नावाची नोंदी झालेली आहे. mughal इतिहासकार mughal आणि औरंगजेबाबाबत काही लिहित असले तरी महाराष्ट्रातील जनमानस नेहमीच औरंग्याला त्याच्या क्रूर कृत्याबाबत दूषणे देत आहेत. अगदी आजही औरंगजेबाचं नाव घेतलं तरी शिवप्रेमी संतापाने पेटून उठतात, ते त्यांच्या काळ्याकुट्ट इतिहासामुळे. पण म्हणतात ना, करावं तसं भरावं. किमान इतिहासामध्ये mughal आणि औरंगजेबाच्या पुढच्या वंशजाबाबत तंतोतंत खरी माहिती आपल्याला दिसते. स्वराज्याचा घास गिळण्यासाठी दख्खनमध्ये आलेल्या औरंग्याला मराठ्यांनी इसवी सन 1707 मध्ये इथल्याच मातीत गाडलं. त्यानंतर औरंगजेबाचे वारस आणि mughal साम्राज्याची भयानक होलपाट झाली. तसेच एकेकाळी अखंड हिंदुस्थानाचे बादशाह म्हणून मिरवणाऱ्या मुघलांचे वारस बघता बघता कफ्फल होऊन रस्तोरस्ती फिरू लागले. औरंगजेब बादशाहच्या मृत्यूनंतर त्याच्या साम्राज्याच्या झालेल्या पडझडीचा itihas फार रोचक आहे. इसवी सन 1707 मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या वारसामध्ये दिल्लीच्या सत्तेसाठी भांडणे तंटे सुरू झाले. औरंगजेबाला 3 बायका होत्या, त्यांची एकूण 10 अपत्य होती. त्यामध्ये 5 मुलं आणि 5 मुलींचा समावेश होता. खुद्द औरंगजेब दीर्घायुष्य जगला होता, त्यामुळे तो मरेपर्यंतही त्याचे मुलंही वृद्ध काळापर्यंत पोहोचले होते.
त्यात औरंगजेबाने जशी वारशासाठी भावंडासोबत लढाई केली होती, तसाच वाद औरंगजेबाच्या मुलांमध्येही होत होता. मात्र औरंगजेबाचे हे वारस आधीच्या mughal बादशाप्रमाणे कर्तृत्ववान न होता निकम्मे होते. मराठ्यांसोबत 27 वर्ष चाललेल्या अखंड युद्धामुळे mughal samrajya खिळबिळ झालं होतं. अनेक भागात सुभेदारांनी बंडखोरी केली होती. तर आतापर्यंत महाराष्ट्राच्या काही भागापुरत्याच मर्यादित असलेल्या मराठ्यांची राज्याचीही उत्तरेत वेगाने विस्तार सुरू झाला होता. अशा परिस्थितीत औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसामध्ये झालेल्या संघर्षात वरचढ ठरून बहादूर शाह हा पहिला दिल्लीच्या सिंहासनावर बसला. त्याला मोहम्मद मुअज्जम असंही म्हणतात. मात्र त्याची सत्ता अल्पकाल राहिली. 1712 मध्ये त्याचा मृत्यू झाला. पहिला बहादूर शहाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा शानदार शहा हा सत्तेवर आला. मात्र तो आळशी आणि विलासी होता. त्याला वर्षभरातच सत्तेवरून मदतचूल करत फारुख सियार हा या सत्तेवर आला. फारुख सियार हा त्याच्या काळात दिल्लीत सय्यद कुटुंबाचं वर्चस्व प्रस्थापित झालं. त्याला 1719 मध्ये ठार मारण्यात आलं. फारुख सियारच्या हत्येनंतर सत्तेवर आलेल्या mughal बादशामध्ये मोहम्मद शाह हा याचा समावेश होता. त्याने 1719 ते 1748 अशी जवळपास 29 वर्ष राज्य केलं. मात्र त्याच्या काळात mughal samrajya अधिकाधिक दुबळ होऊन केवळ दिल्ली पुरतंच मर्यादित राहिलं. याच काळात इराणच्या शाह असलेल्या नादिर शहाने 1739 मध्ये दिल्लीवर आक्रमण करून मुघलांना पराभूत केलं. तसेच मोठ्या प्रमाणावर कत्तल करत संपत्तीची लूटही केली. एवढंच नाही तर या नादिर शहाने मुघलांचं दिल्लीतील सिंहासनही आपल्यासोबत इराणला नेलं. त्यानंतर अहमद शाह आलमगीर हा दुसरा आणि शहाजहान हे तिसरा सत्तेवर आले. मात्र त्यांच्या कारकिर्दीत ही अल्पकालीन ठरल्या. तसेच मुघलांचं राज्यही नामधारी उरलं. पुढच्या काळात शहा आलम दुसरा यांनी 1759 ते 1806 असं दीर्घकाळ राज्य केलं. मात्र या काळातल्या त्या बादशहाच्या कुणावरच वचक नव्हता. त्या काळात मुघलांचं राज्य एवढं आकसलं होतं की तेव्हा सल्तन ए शहा आलम दिल्ली ते पालम का असा चेष्टात्मक वाक्यप्रचार तेव्हा रूढ झाला होता. शाह आलम त्याच्यानंतर अकबर दुसरा यांनी 1806 ते 1837 या काळात दिल्लीची सत्ता सांभाळली. त्यानंतर 1837 मध्ये बहादूर शाह जफर हा सत्तेवर आला. या बहादूर शहाचा शेवट mughal बादशाह म्हणून इतिहासात उल्लेख केला जातो. आपण इतिहासात बघितलंच आहे की बहादूर शाह जफर हा इतिहासातील शेवटचा mughal चा उल्लेख आहे. कारण म्हणजे 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व केल्याने चिडलेल्या ब्रिटिशांनी तेव्हा केवळ दिल्लीतील काही भागापुरतंच उरलेलं मुघलांचं राज्य जप्त करून या बहादूर शाह याला पदच्युत केलं. आणि ब्रिटिश हे मुघलांप्रमाणेच क्रूर होते. त्यांनी त्या काळात केवळ लाल किल्ला आणि आसपासच्या भागात राज्य चालवून पूर्वजांच्या संपत्तीवर आळशी आणि विलासी जीवन जगणाऱ्या मुघलांच्या वारसांना राज्य खालसा करताना फार देशोधडीला लावलं. त्यांचं झालं असं की बहादूर शाह उर्फ बहादूर शाह जफर याने 1857च्या ब्रिटिश विरोधातील उठावाचं नेतृत्व केलं. मात्र या युद्धात ब्रिटिशांचा विजय झाला. त्यानंतर ब्रिटिशांनी दिल्लीचा ताबा घेतला. या दरम्यान ब्रिटिश मेजर हडसन याने बहादूर शहाला आत्मसमर्पण करण्यास बजावलं. तेव्हा बहादूर शाह यांनी आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी अटीवर 20 सप्टेंबर 1857 रोजी आत्मसमर्पण केलं. तर बहादूर शहाच्या 20 मुलांपैकी मिर्झा mughal, मिर्झा खिरजा सुलतान यांच्यासह अबू बख्त यांनी आत्मसमर्पण करावं अशी सूचना हडसन यांनी दिली. त्यानंतर 22 सप्टेंबर 1857 रोजी दिल्ली गेटजवळ हडसन यांनी या तीनही mughal राजकुमारांना वीरवस्त्र करून उभं केलं, गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. एवढंच नाही तर यानंतर तर दिल्लीत पुन्हा बंडाचा आवाज उठू नये यासाठी या तिघांचेही मृतदेह चांदणी चौकातील चौकीसमोर 3 दिवस लटकून ठेवले. एकाही संपूर्ण भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांच्या पुढच्या वारसाची अशी करुण आणि दरुण अवस्था त्या दिवशी दिल्लीकरांनी पाहिली. पण ब्रिटिशांच्या दहशतीमुळे त्यांची मदत मात्र कोणीच करू शकला नाही. याशिवाय बहादूर शहाच्या आणखीन काही मुलांपैकी काही जणांनी दिल्लीतून वाट मिळेल तिकडे पळ काढला. तसेच विपन्न झालेल्या अवस्थेत जीवन जगत जगाचा निरोप घेतला. इकडे आत्मसमर्पण केलेला शेवटचा mughal बादशाह बहादूर शाह याला दूर ब्रह्मदेशात रंगून इथे पाठवण्यात आलं. त्याच्यासोबत त्याची बेगम आणि मुलगी मिर्झा जबान बख्त आणि मिर्झा शाह अब्बास हेही होते. बहादूर शहाचा 1862 मध्ये मृत्यू झाला. तर त्याच्यासोबतच गेलेल्या मुलांपैकी मिर्झा जवान बख्त हा मद्याच्या आहारी गेला. त्यातच आजारी पडून त्याचा 1884 मध्ये मृत्यू झाला. तर काहीच वर्षांनी 1910 मध्ये मिर्झा शाह अब्बास याचा देखील मृत्यू झाला. नंतर मुघलांच्या वारसाबाबत बोलायचं काय तर राज्य खालसा गेल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि स्वातंत्र्यानंतरही त्यांची दखल फारशी कोणी घेतली नाही. मुघलांचा शेवट बादशाह असलेला बहादूर शाह जफर याची पत्नी सुलताना बेगम ही सध्या कोलकात्यामधील एका झोपडपट्टीत 2 खोल्यांच्या घरात दिवस काढत आहे. तर सुलताना बेगम हिचा निकाह बहादूर शाह जफर यांचा पंतू मिर्झा मोहम्मद बेदार बख्त याच्याशी झाला होता. 1965 मध्ये हा विवाह झाला असतानाच तेव्हा सुलताना बेगम केवळ 14 वर्षाची तर बेदार बख्त असा 46 वर्षाचा होता. त्याचा 1980 मध्ये मृत्यू झाला. सुलताना बेगम हिला सरकारकडून 6000 पेन्शन मिळते, त्यावर तिचा उदरनिर्वाह चालतो. सुलताना बेगम हिच्या रोशनारा नावाच्या एका नातीला सरकारने नोकरी दिली आहे. मात्र घरातील सदस्य शिकलेले नसताना आणि प्राथमिक सरकारी परीक्षांमध्ये नापास झाल्याने त्यांना नोकरी मिळू शकलेली नाही. सुलताना बेगम हिने चहाचं दुकान चालवून तसेच कपडे शिवून कुटुंबाचा सांभाळ केला. दरम्यान काळात सुलताना बेगम हिने मुघलांशी वारस असल्याचं सांगत तिला लाल किल्ल्यासह mughal ऐतिहासिक इमारती आपल्याला मिळाव्या यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. मुघलांचे वंशज आज अत्यंत गरिबीत जगत आहेत, त्यांचा विचार सुद्धा कोणी करू शकत नाही. हा असा सवाल उपस्थित केला होता. मात्र ही याचिका कोर्टाने फेटाळून लावली. त्यामुळे एकेकाळी हिंदुत्वावर राज्य करणाऱ्या मुघलांच्या पुढच्या वंशजाची आजची पिढीला कशी कफल कशी अवस्था झाली आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. या माहितीबद्दल तुमच्या काय काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मला असाच सपोर्ट देत राहा, कारण माझ्या चॅनलवर मी असेच नवनवीन लेटेस्ट व्हिडिओ टाकत असते. तर ह्या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? त्यांना ही शिक्षा मिळायलाच पाहिजे होती, कारण ज्या प्रकारे मुघलांनी आपल्या आपल्या मराठ्यांना जसा त्रास दिलेला आहे, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना जसं औरंगजेबाने त्रास दिलेला आहे, त्याची शिक्षा जर त्याच्या वंशजांना मिळणारच होती. तिचे जीवन जगत आहे मुघलांचे वंशज. तर या व्हिडिओ बाबत असलेल्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करून जावा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या. स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.